अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकर्ण या वेलीविषयी बोलणार आहोत. गोकर्ण ही वेल फक्त आपल्या घराचं सौंदर्य वाढवते असं नाही, तर आध्यात्मिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रदृष्ट्या ते आपल्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची असते. आता तुमच्या मनामध्ये आले असेल की गोकर्णीचं निळ्या कलरचं फूल की पांढऱ्या कलरचं फूल आपल्या घरामध्ये असावं आणि गोकर्णीच्या वेलीचे महत्त्व काय आहे, त्याचे काय फायदे आपल्याला होतात, मग ते आध्यात्मिकदृष्ट्या असो, वास्तुदृष्ट्या असो किंवा मग आरोग्यदृष्ट्या, तर तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. गोकर्ण, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला बटरफ्लाय पी किंवा ब्लू पी असं सुद्धा म्हणतात. ही खूप सुंदर वेल आहे. गोकर्णाची जी वेल असते, या वेलीचं जे फूल असतं, म्हणजे जे गोकर्णाचं फूल आहे, हे गाईच्या कानासारखं असतं, म्हणूनच त्याला मराठीमध्ये गोकर्ण असं म्हणतात. ही गोकर्णाची फुले निळी, पांढरी आणि कधी कधी गुलाबी सुद्धा असतात. आध्यात्मिकदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रदृष्ट्या निळ्या आणि पांढऱ्या फुलाला विशेष असं महत्त्व आहे. गोकर्णाची वेल ही सहजरित्या वाढते. पावसाळ्यामध्ये तर गोकर्णाची वेल खूप फुलते. दुसरी गोष्ट, गोकर्णाची वेल तुम्ही कुंडीमध्ये, तुमच्या बगीच्यामध्ये किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुम्ही कुठेही सहजरित्या कॅरी करू शकता, सहजरित्या ते लावू शकता. कारण त्या वेलीला तुम्ही फक्त एकदा लावलं आणि त्याला भरपूर पाणी दिलं की ती वेल खूप छान फुलते. गोकर्णाची वेल ही सौंदर्यवर्धक तर आहे, पण त्याचप्रमाणे आरोग्यासाठी आणि आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा ती तेवढीच महत्त्वाची आहे. गोकर्णाची वेल जर घरात असेल तर आध्यात्मिकदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रदृष्ट्या कोणते फायदे आहेत, चला जाणून घेऊया. गोकर्णाची वेल जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. म्हणजे आपल्या घरामध्ये जे नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरामध्ये सर्व काही शुभ घडतं. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण जर आपल्या घराच्या आजूबाजूला असेल तर घरामध्ये सगळं काही शुभ घडतं, सकारात्मक घडतं. त्याचप्रमाणे घरामध्ये शांतता राहते आणि त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीचा ताणतणाव कमी होऊन घरामध्ये शांततेचं वातावरण राहतं. जर गोकर्णाची वेल आपल्या घरामध्ये असेल तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा विशेष असा आशीर्वाद आपल्यावरती, विशेष कृपा आपल्यावरती राहते. कारण जी गोकर्णाची वेल आहे त्याला विष्णुकांता सुद्धा म्हणतात आणि ती विष्णूंना, विष्णू देवतांना खूप प्रिय असते, लक्ष्मी मातेलाही खूप प्रिय असते. असं म्हटलं जातं की निळ्या गोकर्णाच्या फुलांनी जर आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली तर आपल्या घरामध्ये धन, वैभव, समृद्धी ही कायमस्वरूपी टिकते आणि ती येते. विशेषतः अश्विन महिन्यामध्ये शुक्रवारी लक्ष्मी पूजेमध्ये या फुलांचा विशेष वापर केला जातो. श्राद्ध काळामध्ये पितरांना तर्पण देण्यासाठी सुद्धा गोकर्णाच्या फुलांचा वापर केला जातो आणि यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते.
गोकर्णाच्या वेलीमुळे शनिदेवांचा जर कोप असेल तर तो सुद्धा शांत होतो. आपल्या कुंडलीमध्ये जर शनी ग्रहाची दशा चालू असेल आणि जर गोकर्णाची वेल तुमच्या घरामध्ये असेल तर याचे तुम्हाला खूप वरदानकारक, खूप चमत्कारिक असे फायदे आहेत. असं म्हणतात की गोकर्णाचं फूल जर आपण शनिदेवांना अर्पण केलं तर शनिदेवांचा जो कोप आहे तो शांत होतो आणि स्थिरता येते. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. गोकर्णाची वेल जर आपल्या घरामध्ये असेल तर आध्यात्मिक शांती आणि सौभाग्य प्राप्ती होते. बरीचशी लोकं असं मानतात की गोकर्णाच्या फुलांनी जर आपण देवांची पूजा केली तर आपल्या आयुष्यामध्ये सौभाग्य लाभत असतं आणि ते टिकून राहतं. विशेषतः भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची या यांच्या पूजेमध्ये जर गोकर्णाच्या फुलाचा वापर केला तर त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गोकर्णाची नक्की कोणती वेल आपल्या घरी असावी, निळी की पांढरी? गोकर्णाच्या निळ्या आणि पांढऱ्या वेलीचं महत्त्व आपण पाहणार आहोत. गोकर्णाचे जी फुलं आहेत त्याच्यामध्ये निळा कलर, पांढरा कलर आणि गुलाबी कलर आढळतो. दोन्ही रंगांचं आपल्या आपल्यामध्ये आध्यात्मिक असं महत्त्व आहे. निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांना अतिशय प्र अतिशय प्रिय आहेत आणि याचा आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्व आहे. निळ्या कलरची गोकर्णाची फुलं भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी आणि शनिदेवांच्या पूजेमध्ये हिंदू धर्मामध्ये वापरली जातात. निळ्या कलरची गोकर्णाची फुलं यामुळे शांती लाभते. निळ्या कलरच्या गोकर्णाच्या फुलामुळे शांतता आणि सकारात्मकता लाभते. निळ्या कलरची गोकर्णाची फुले सकारात्मकता आणि शांती याचं प्रतीक आहे. जर तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या उत्तर दिशेला निळ्या गोकर्णाची फूल लावली तर यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि आपल्या घरातील नकारात्मकताही दूर निघून जाते. निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही धनाची देवी माता लक्ष्मीला आकर्षित करते, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळण्यासाठी मदत होते. निळ्या गोकर्णाच्या फुलांनी जर देवांची पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, ताणतणाव असेल किंवा सतत क्लेश होत असतील तर निळ्या कलरच्या रंगाच्या फुलांनी तुम्ही देवांची पूजा केली तर घरामध्ये शांती टिकून राहते. दुसरी वेल म्हणजे पांढऱ्या रंगाचं गोकर्ण. पांढऱ्या रंगाचं गोकर्ण हे सौंदर्यवर्धक किंवा काही आरोग्यवर्धक गोष्टींसाठी वापरलं जातं. पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. विशेषतः दुर्गा देवीच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं वापरली जातात. पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाच्या फुलामुळे घरामध्ये शांती आणि सौख्यता लाभते. जर तुमच्याकडे पांढऱ्या गोकर्णाची फुलं असतील किंवा पांढऱ्या गोकर्णाची वेल असेल तर ही घराच्या ईशान्य किंवा पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही मनाला शांती देतात आणि आध्यात्मिकदृष्ट्या आपला जो रस आहे तो त्याच्यामध्ये वाढतो. ध्यान आणि योग साधना करताना पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाच्या फुलाचा वापर केला जातो. यामुळे मन शांत होते आणि आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय त्वचेचं सौंदर्य आणि आरोग्यासाठीही पांढऱ्या गोकर्णीच्या फुलांचा वापर केला जातो. तुम्ही म्हणाल की निळी गोकर्ण किंवा पांढरी गोकर्ण यातलं कोणती गोकर्ण निवडायची, तर तुमच्या ज्या गरजा आहेत त्यानुसार तुम्ही ठरवू शकता की तुमच्या घराच्या बाहेर कोणतं गोकर्णाचा वेल असावा.
मी तर सांगेल की तुमच्याकडे जर शक्य असेल तर निळं आणि पांढरं दोन्हीही गोकर्ण असू देत, कारण त्यामुळे काय होणार आहे तर दोन्हीचेही फायदे तुम्हा सर्वांना होणारच आहे. जर तुम्हाला पैशाच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, सतत आर्थिक चणचण भासत असेल, लक्ष्मी माता तुमच्या घरावरती घरामध्ये वास करत नसेल, तिचा कृपाआशीर्वाद तुमच्या घरावरती नसेल आणि घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला हवी असेल तर निळ्या गोकर्णाच्या वेल तुमच्याकडे असायलाच हवी. वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं ही अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिकता आणि सौंदर्यवर्धक या गोष्टींवर लक्ष देत असाल तर तुमच्याकडे पांढरी गोकर्णाची वेल असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या गरजांनुसार तुम्ही यामधील कुठलंही एक जी वेल आहे जी तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरी असायलाच हवी ती तुम्ही निवडू शकता आणि आपल्या घरामध्ये तुम्ही ती ग्रो करू शकता किंवा दोन्हीही जरी केलं तरी तुमच्यासाठी ते अतिशय उत्तम आहे. गोकर्णाच्या फुलांचा, पानांचा, शेंगांचा आणि मुळांचा आयुर्वेदामध्ये औषध निर्मितीमध्ये वापर केला जातो. यामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्यासाठी तुम्ही गोकर्णाच्या फुलांचा चहा किंवा काढा करून पिऊ शकता. यामुळे सर्दी, खोकला, ताप या समस्यांवरती तुम्ही मात करू शकता. त्वचा रोग आणि कुष्ठरोगावरती सुद्धा गोकर्णाच्या फुलांचा वापर केला जातो. सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा कलरसाठी का होईना किंवा रंग म्हणून सुद्धा गोकर्णाच्या फुलांचा वापर केला जातो. सकाळी जर आपण गोकर्णाच्या फुलांचा चहा किंवा काढा करून पिलो तर याने आपलं वजन नियंत्रण नियंत्रणात येतं. आपल्या शरीरातील जी विषारी घटक आहेत ते बाहेर टाकले जातात, पचनशक्ती सुधारते. तुपामध्ये जर तुम्ही गोकर्णाच्या मुळीची पावडर मिक्स करून ती खाल्ली तर तुमचे तुमच्या डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो असंही म्हटलं जातं. यातून आपल्याला असं समजतं तर आध्यात्मिकदृष्ट्याच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा गोकर्णाच्या झाडाचं किती महत्त्व आहे आणि ते आपल्यासाठी एक वरदानकारक रोप आहे. त्यामुळे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं. तुम्हालाही तुमच्या घरी गोकर्णाची वेल लावायची असेल तर तुम्ही निळी किंवा पांढरी गोकर्णाची वेल लावू शकता. गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही चौघडी या मुहूर्तावरती गोकर्णाची वेल तुमच्या घरी लावू शकता. यामुळे काय होतं तर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष कृपा तुमच्यावरती राहते. त्याचप्रमाणे कुबेर देवांचा आशीर्वादही तुमच्यावरती राहतो. गोकर्णाची वेल सहजरित्या वाढते, फक्त पाण्याचा निचरा होणारी माती त्याच्यामध्ये असायला हवी आणि व्यवस्थित योग्य असे बी जर तुम्ही लावले तर गोकर्णाची वेल ही लगेचच खूप फुलते. फक्त त्याला व्यवस्थित पाणी देण्याची गरज आहे. गोकर्णाच्या फुलांचा वापर पूजेमध्ये, चहा बनवण्यासाठी, काढा बनवण्यासाठी, सौंदर्यासाठी तुम्ही नक्की करू शकता. अशा प्रकारे निळ्या गोकर्णाच्या वेलाचं आणि पांढऱ्या गोकर्णाच्या वेलाचं आज आपण महत्त्व जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे तुमच्या गरजेनुसार तुम्ही ही वेल निवडू शकता आणि आपल्या घरामध्ये ती लावून ती ग्रो करू शकता. तर दोन्हीही वेलीचे त्यांच्या त्यांच्यामध्ये विशेष असं महत्त्व आहे. कोणाकोणाच्या घरी गोकर्णाची वेल आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.